आज 23 फेब्रुवारी 2024 शुक्रवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी चतुर्दशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. 12वीच्या विद्यार्थ्यांना पेपरच्या पहिल्याच दिवशी झटका, निकालावर परिणाम होण्याची शक्यता. राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने 12वीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार सुरू केला आहे. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचे समन्वयक प्राचार्य मुकुंद आंदळकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली. बहिष्काराच्या माध्यमातून 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अर्धवेळ विना तसेच अंशतः अनुदानावरील नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, तसेच सेवानिवृत्तींना या योजनेचा तातडीने लाभ द्यावा. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना त्वरित लागू करावी, या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या प्रमुख मागण्या आहेत. आता महाराष्ट्रातील मॅकडॉनल्ड्समध्ये कधीच मिळणार नाही चीज. फारच धक्कादायक कारण आलंय समोर. मॅकडॉनल्डमधील पदार्थांमध्ये प्रत्यक्ष खरं चीज न वापरता चीज सदृश पदार्थांचा वापर केला जात असल्याचा नुकताच खुलासा झाला आहे. अन्न सुरक्षा प्रशासनाच्या तपासणीदरम्यान ही बाब समोर आली. खरं चीज वापरत नसताना त्याचा उल्लेख पदार्थ विकण्यासाठी करणं ही नियमांना धरून नसल्याचा ठपका अन्न सुरक्षा आयुक्तांनी ठेवला. याच अनुषंगाने मॅकडॉनल्डने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अन्न व सुरक्षा आयुक्तांनी मॅकडॉनल्डला सर्वच पदार्थांच्या नावातून चीज हा शब्द काढून टाकण्याचे आदेश दिले. त्यानुसार मॅकडॉनल्डने पदार्थातून चीज शब्द काढून टाकत पदार्थांची नवीन नावे जाहीर केली आहेत. त्यामुळे आतापर्यंत मॅकडॉनल्डमध्ये चीजच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यातील 8000 डॉक्टर्स जाणार संपावर, आरोग्यमंत्र्यांना लिहिलं पत्र. निवासी डॉक्टरांनी त्यांच्या विविध मागण्या घेऊन गुरुवारी सायंकाळी 5 वाजता संप पुकारला होता. काही दिवसांपूर्वीच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत डॉक्टरांची चर्चा झाली होती. डॉक्टरांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. या संदर्भात राज्याच्या आरोग्य मंत्र्यांना पत्रही लिहिण्यात आलंय. आमच्या मागण्या 2 दिवसात पूर्ण केल्या जातील असं आश्वासन देऊनही 2 आठवडे उलटूनही यामध्ये कोणतीही प्रगती झालेली दिसत नाही. आम्ही सरकारच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. इतकंच नाही तर यापूर्वी अनेकदा संप पुकारला होता. निवासी डॉक्टरांचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी आम्ही त्यांना वेळेत योग्य ती जबाबदारी सोपवली, असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. देशाच्या उत्तरेकडे बर्फाचं वादळ, महाराष्ट्रातील या भागावर मात्र पावसाचं सावट. राज्यातील वातावरणात क्षणाक्षणाला बदल होताना दिसून येत आहे. उत्तरेकडे आलेली शीतलहर या वातावरणावर परिणाम करताना दिसत आहे. एकीकडे पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रात आकाश निरभ्र झाल्यामुळे तापमानात मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये मात्र पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होताना दिसत आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार या भागांमध्ये पावसाच्या तुरळक सरींची बरसात होऊ शकते.
पृथ्वीवर केव्हाही कोसळू शकतो ESAचा 2300 किलो वजनाचा उपग्रह. क्रॅश लँडिंग रोखण्यासाठी जीवतोड प्रयत्न. या उपग्रहाचे क्रॅश लँडिंग रोखण्यासाठी संशोधक प्रयत्न करत आहे. पृथ्वीच्या दिशेने सरकत असलेला हा उपग्रह सध्याचा मोठा धोका बनला आहे. युरोपियन स्पेस एजन्सीने 1995 मध्ये हा उपग्रह लॉन्च केला होता. ERS-2 earth observation satellite असे या उपग्रहाचे नाव आहे. पृथ्वी निरीक्षण करण्यासाठी हा उपग्रह लॉन्च करण्यात आला होता. ERS म्हणजेच युरोपियन रिमोट सेन्सिंग 2 ने तब्बल 16 वर्ष अंतराळात काम केले. 2011 मध्ये या उपग्रहाचं काम थांबवण्यात आले. तेव्हापासून हा उपग्रह नियोजन पद्धतीने पृथ्वीवर आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. पंतप्रधान मोदी पुन्हा महाराष्ट्रात. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचे करणार उद्घाटन. वरळी ते मरीन ड्राईव्ह या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन 27 फेब्रुवारी, 29 फेब्रुवारी किंवा 3 मार्च यापैकी एका तारखेला हे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वेळेच्या उपलब्धतेनुसार केलं जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. 19 फेब्रुवारीलाच या कोस्टल रोडचे उद्घाटन होणार होते. मात्र ऐनवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा रद्द झाल्याने हा कार्यक्रम रखडला गेला. या कोस्टल रोड प्रकल्पाचे 85% पेक्षा अधिक कामं पूर्ण झाली असल्याची माहिती मुंबई महापालिकेने दिली आहे. गुगल क्रोमचं लवकरच येणार जबरदस्त फीचर, प्रायव्हसी आणि डेटा राहणार सेफ. वाढत्या इंटरनेटच्या जगामध्ये आपल्यापैकी अनेक लोक इंटरनेट ब्राउझरचा वापर करतात. जर तुम्ही देखील स्मार्टफोन, लॅपटॉप आणि डेस्कटॉपवर गुगल क्रोम वापरत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. गुगलच्या नव्या फीचरचं नाव नेव्हिगेशनसाठी खाजगी नेटवर्क असणार आहे. हे फीचर तुमच्या क्रोम ब्राउझरच्या होम नेटवर्कचं संरक्षण करेल, जो तुमचा वैयक्तिक डेटाची सुरक्षितता राखेल. आणि सिक्युरिटीज फीचरचा सर्वात मोठा फायदा म्हणजे याच्या मदतीने तुम्ही डेटा अधिक पूर्वीपेक्षा सुरक्षित ठेवू शकाल. पालघर वाढवण बंदर संघर्ष समितीकडून रस्ता रोको मागे. पालघर वाढवण बंदराचा संघर्ष हा तीव्र झालेला पाहायला मिळतोय. काल 2 तासांपासून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग चारोटी इथे आंदोलकांकडून अडवला गेल्यामुळे संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. कुठल्याही परिस्थितीमध्ये बंदर होऊ देणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. 2.5 तासानंतर वाढवण बंदर संघर्ष समितीकडून सुरू करण्यात आलेला रस्ता रोको मागे घेण्यात आला. मनोज जरांगेकडून पुन्हा आंदोलनाची घोषणा. 24 फेब्रुवारीपासून गावोगावी रस्ता रोको. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 24 फेब्रुवारीपासून दररोज राज्यातील प्रत्येक गावात एकाच वेळी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असं जरांगे यांनी जाहीर केलं. राज्य सरकारने विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, परंतु आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण हवंय अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली आहे. सरकारने लवकरात लवकर सगळे सोयरी अध्यादेशाचे लवकरात लवकर कायद्यात रूपांतर करा, अन्यथा मोठं आंदोलन करू असा इशाराच जरांगे यांनी दिला आहे.
PPF Sukanya खातेदारांसाठी महत्त्वाची बातमी. 31 मार्च पूर्वी हे काम तातडीने करा, नाहीतर बसेल मोठा फटका. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी किंवा PPF मध्ये किंवा सुकन्या समृद्धी योजना आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना दंडासह इतर नुकसानीला सामोरे जाऊ लागू शकते. अशा परिस्थितीत तुम्ही पण यापैकी कोणत्याही योजनेत गुंतवणूक केली असेल, परंतु अद्याप या आर्थिक वर्षात पैसे जमा केले नसतील तर खाते ऍक्टिव्ह म्हणजे चालू ठेवण्यासाठी 31 मार्च पर्यंतची मुदत आहे. सुकन्या समृद्धी योजनेसाठी प्रत्येक आर्थिक वर्षात किमान 250 रुपये ठेव आवश्यक असून किमान ठेव जमा न केल्यास त्याचे खाते डिफॉल्ट मानले जाईल. तर खाते पुन्हा सुरू करण्यासाठी डिफॉल्टच्या प्रत्येक वर्षासाठी 50 रुपये डिफॉल्ट शुल्क भरावे लागेल, जे प्रत्येक वर्षाच्या डिफॉल्टसाठी किमान 250 रुपयांसह भरावं लागेल. मंगळ ग्रहावर राहण्यासाठी नासा शोधते उमेदवार, एक वर्षाच्या नोकरीसाठी मिळणार भरमसाठ पगार. नासाने एका अनोख्या नोकरीची घोषणा केली आहे. या नोकरीमध्ये नासा उमेदवारांना मंगळ ग्रहावर राहण्याचं ट्रेनिंग देणार आहे. सोबतच यासाठी मोठ्या प्रमाणात पगारही देण्यात येणार असल्याचं सांगितलं जाते. Crew Health and Performance Exploration Analogue असं या मिशनचं नाव असणार आहे. या नोकरीसाठी नासा उमेदवारांना खरोखरच मंगळ ग्रहावर पाठवणार नाही, तर मंगळ ग्रहावर ज्याप्रमाणे वातावरण आहे तसंच वातावरण नासाने पृथ्वीवरील एका घरामध्ये तयार केले. या विशेष घराला नासाने सिम्युलेटेड मार्स हॅबिटट असं नाव दिले. 1700 स्क्वेअर फूट मोठ्या या घरामध्ये 4 लोक राहू शकतात. केंद्राच्या स्पष्टीकरणानंतर कांद्याच्या भावात घसरण, शेतकरी संघटना आक्रमक. लासलगाव बाजार समिती 400 ते 500 रुपयांनी घसरण झाल्याने जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना एकवटल्या असून तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. लासलगाव बाजार समितीच्या मुख्य सभागृहात बुधवारी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा लासलगाव बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. बैठकीत सर्व शेतकरी संघटना आक्रमक झाल्या. तातडीने कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी, अन्यथा लवकरच मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कर्ज ॲपवर कठोर निर्बंध आवश्यक, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची नियामकांना सूचना. ग्राहकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या अनधिकृत कर्ज देणाऱ्या ॲपवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांचा प्रसार रोखण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि आर्थिक क्षेत्रातील नियामक यंत्रणांनी अधिक कठोर उपाययोजना कराव्यात, अशी सूचना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. आर्थिक स्थिरता आणि विकास परिषदेच्या 28व्या बैठकीत त्या बोलत होत्या. भारत 2027 पर्यंत तिसरी अर्थव्यवस्था, जेफरीज अहवालातील अंदाज. एकूण देशांतर्गत उत्पादनातील सातत्यपूर्ण वाढ, अनुकूल भूराजकीय धोरण, वाढते बाजार भांडवल, पायाभूत सुधारणा आणि उत्तम व्यावसायिक संस्कृती यामुळे भारत 2027 पर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल, असे जागतिक ब्रोकरेज संस्था जेफरीजने म्हटले आहे.
गेल्या 10 वर्षांमध्ये भारताचा GDP 60% दराने वाढून 3.6 लाख कोटी डॉलर झाला आहे. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेने 8व्या स्थानावरून 5व्या क्रमांकावर उडी मारली आहे. पुढील 4 वर्षांमध्ये भारताचा GDP 5 lakh कोटी डॉलर्सपर्यंत पोहोचेल आणि जपान व जर्मनीला मागे टाकून ती तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. मुख्यमंत्र्यांचा नवा पॅटर्न, सामान्य माणसाप्रमाणे रेड सिग्नलला थांबवणार गाडी. राजस्थानाची राजधानी जयपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचा ताफा सिग्नलवर थांबलेला पाहून लोकांना आश्चर्य वाटले. मुख्यमंत्र्यांची गाडीही रेड सिग्नलवर थांबली यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. CM Bhajanlal Sharma यांनी सामान्य माणसाप्रमाणेच रस्त्यावर प्रवास करण्याचा निर्णय घेतला. त्यांचा ताफा आता सामान्य माणसांप्रमाणेच रेड सिग्नलवर थांबणार आहे. CM Sharma यांनी बुधवारी सकाळी पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत सूचना दिल्या होत्या. आता त्यांच्या सूचनांचे पालन सुरू झाले आहे. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामुळे लोकांना समस्यांना सामोरे जावे लागू नये म्हणून हे केले जात आहे. शिक्षक यादी लवकरच पवित्र पोर्टलवर. प्राथमिकची इतकी रिक्त पदे भरली जाणार. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून पुढील आठवड्यात शिक्षकांची यादी पवित्र पोर्टलवर जाहीर होईल. त्यामुळे जिल्ह्यात नवीन शैक्षणिक वर्षात 1556 शिक्षक नव्याने मिळणार आहेत. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर निवड झालेल्या शिक्षकांची कागदपत्रे तपासण्यात येतील आणि त्यानंतर समुपदेशाने रिक्त शाळांवर नियुक्ती केली जाईल. प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने सुरू आहेत. पवित्र पोर्टलवर अंतिम टप्प्यातील माहिती भरण्यासाठी उमेदवारांना 14 फेब्रुवारीपर्यंतची मुदत दिली होती, ती पूर्ण झाली आहे. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक लागण्याची शक्यता असल्यामुळे शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासनाकडून पावले उचलली जात आहेत. नमो शेतकरी महासन्मानाचा दुसरा हप्ता फेब्रुवारी अखेर राज्य सरकारची मंजुरी. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर थेट प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा केली जाईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली. अमृत भारत योजनेतून 554 कोटीचा निधी, मुंबईतील 20 रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत 1309 रेल्वे स्थानक निश्चित करण्यात आली आहे. मुंबईच्या उपनगरीय रेल्वेच्या स्थानकांपैकी 20 स्थानकांचा विकास करण्यात येणार आहे. त्यासाठी 554 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या 12 आणि पश्चिम रेल्वेवरील 8 स्थानकांचा समावेश यामध्ये असेल. 26 फेब्रुवारी रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. Marine Line, Charni Road, Grant Road, Lower Parel, Prabhadevi, Jogeshwari, Malad, Palghar या रेल्वे स्थानकांचा विकास करण्यात येणार आहे. यासाठी 288 कोटींचा खर्च करण्यात येणार आहे.
किती जरी प्रयत्न केले तरी प्रोफाईल फोटोचा स्क्रीनशॉट काढता येणार नाही. व्हॉट्सअपवर येत आहे नवीन फीचर. व्हॉट्सअप ॲपनं आपल्या नवीन फीचरची टेस्टिंग सुरू केली आहे, ज्यामुळे प्रोफाईल फोटोची प्रायव्हसी वाढेल. याआधी व्हॉट्सअप ॲपने प्रोफाईल फोटो सेव्ह करण्याचा पर्याय बंद केला होता. व्हॉट्सअप ॲपने आपल्या बीटा व्हर्जन 2.24.425च्या माध्यमातून अँड्रॉइडसाठी एक नवीन फीचर घेऊन येत आहे. अलीकडेच WhatsApp new ones mode share करण्यात आलेल्या इमेजेसचा स्क्रीनशॉट घेण्याचा पर्याय बंद केल्यानंतर आता हा नवीन बदल येत आहे. आता प्रोफाईल फोटोचा स्क्रीनशॉट घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या युजर्सना एक मेसेज दाखवला जाईल, त्यात लिहिले असेल, can't take a screenshot due to app restriction. आता ऑनलाईन तिकीट बुकिंग करताना अडकणार नाहीत पैसे. IRCTCची नवीन सुविधा प्रवाशांच्या फायद्याची. ऑनलाईन तिकीट बुकिंग करताना प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अनेकदा तिकीट ऑनलाईन बुक केल्यावर तिकीट कन्फर्म नसतानाही पैसे कापले जातात. मुख्यतः तत्काळ तिकीट बुकिंग करणाऱ्या आणि तिकीट वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या प्रवाशांसोबत असं घडतं. परंतु आता IRCTC website आणि ॲपमध्ये एक सुविधा देण्यात आली आहे, ज्याद्वारे प्रवाशांचे तिकीट कन्फर्म झाले तरच खात्यातून पैसे कापले जातील. याशिवाय जर तुमचे तिकीट बुक झाले नसेल तर रिफंडसाठी 3 ते 4 दिवस प्रतीक्षा करण्याची गरज नाही. त्वरित तुमचे पैसे रिफंड केले जातील. व्हॉट्सअप ॲपचं भन्नाट फीचर, एकाच फोनमध्ये वापरता येणार दोन अकाउंट. जर तुमच्या फोनमध्ये ड्युअल सिम असेल तर तुम्हाला एकाच फोनमध्ये दोन व्हॉट्सअपची खाती वापरता येणार आहेत. तुम्हाला कोणतेही दुसरे ॲप डाउनलोड करावे लागणार नाही. तसेच यात तुम्हाला बिझनेस अकाउंट ही सहज वापरता येणार आहे. हे मल्टिपल अकाउंट सध्या अँड्रॉइड वापरकर्त्यांना वापरता येणार आहे. लवकरच iOS मध्येही रोल आउट होण्याची शक्यता आहे. तसेच हे काही प्रदेशात अद्याप उपलब्ध नसल्याचे देखील कंपनीने सांगितले. बचत खात्यावरही इन्कम टॅक्सची करडी नजर. लिमिटपेक्षा जास्त पैसे ठेवले तर कर भरण्यासाठी तयार राहा. आयकर कायद्यानुसार एका आर्थिक वर्षात बचत खात्यात रोख रक्कम जमा करण्याची मर्यादा 10 लाख रुपये असून आयकर कायदा 1962च्या कलम 114 बी नुसार सर्व बँका आणि वित्तीय संस्थांना मोठ्या रोख ठेवीबद्दल आयकर विभागाला कळवावे लागते. इन्कम टॅक्स विभागाची नोटीस मिळू नये असे वाटत असेल तर तुम्हाला रोख रकमेद्वारे करण्यात आलेल्या व्यवहारांची माहिती असली पाहिजे. जर रोख रकमेद्वारे होणारे व्यवहार नियमानुसार केले तर इन्कम टॅक्सची नोटीस टाळता येईल. सेव्हिंग अकाउंट बाबत अनेक संभ्रम आहे जे वेळेत दूर करणे आवश्यक आहे. बचत करण्याची सवय चांगली आहे, पण त्यावर करही द्यावा लागतो हे जाणून घेतले पाहिजे. बँकेत नोकरीची संधी, 3000 पदांसाठी बंपर भरती. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिसशिपसाठी 3000 पदासाठी भरती काढण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी ही चांगली संधी आहे. अप्रेंटिसशिपसाठी अर्ज करताना नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंग स्कीमच्या अधिकृत वेबसाईटवर natseducation.gov.in वर जाऊन अर्ज करू शकता. उमेदवाराचा जन्म 11 एप्रिल 1996च्या आधी आणि 31 मार्च 2004 नंतर झालेला नसावा.
बारसकर नंतर आता संगीता वानखडे मैदानात. मनोज जरांगेवर गंभीर आरोप, शरद पवारांचा हात असल्याचाही दावा. मनोज जरांगे कोण हे मीडियाला सुद्धा माहीत नव्हतं. मनोज जरांगे भोळा बाबडा माणूस, मूळ भाषा शैलीत बोलणारा माणूस म्हणून मी आधी त्यांच्यावर विश्वास ठेवला. मनोज जरांगे कोणालाही विश्वासात घेत नव्हते. फक्त एक फोन ज्याचा येत होता त्यांनाच विश्वासात घेत होते. तो फोन शरद पवार यांचाच होता. शरद पवार मनोज जरांगे यांना फोन करत होते. मराठ्यांना आरक्षण मिळतंय म्हणून अनेक गोष्टींकडे कानाडोळा केला. पुण्यात मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते. टोपी घालून मनोज जरांगे सोबत आम्ही अख्खं पुणे फिरलो. शरद पवार जसं सांगतात तसंच मनोज जरांगे करतात. आरक्षणाचे मारेकरी शरद पवार आहेत असं संगीता वानखडे म्हणाल्या. शेअर बाजारात जोरदार खरेदी. सेन्सेक्स 483 अंकांनी वधारला. कोणते शेअर्स चमकले? मंगळवारी शेअर बाजारात खरेदी झाली. बाजारातील प्रमुख निर्देशांक वाढीसह बंद झाले. मिश्र जागतिक संकेत आणि हेवीवेट शेअर्समध्ये जबरदस्त खरेदी झाली. त्यामुळे सेन्सेक्सने 482 अंकांची उसळी घेतली आणि 71,555 वर बंद झाला. निफ्टीही 127 अंकांनी वधारून निर्देशांक 21,743 वर बंद झाला. बँकिंग, वित्तीय सेवा, तेल, गॅस, फार्मा आणि हेल्थकेअरमध्ये बाजारात सर्वाधिक खरेदी झाली. तर या होत्या 25 फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि PM Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.